Satark Police Times News.
Navi Mumbai महानगरपालिकेच्या घणसोली विभागात श्री विष्णू धनवडे यांची सहाय्यक आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. धनवडे यांचा महानगरपालिकेत विविध पदांवर काम करतानाचा प्रदीर्घ अनुभव आणि दांडगा अभ्यास आहे. त्यांच्या या नियुक्तीमुळे घणसोली प्रभागातील नागरी समस्यांच्या निकरणासाठी नवीन ऊर्जा मिळेल, अशी आशा नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुस्त झालेली नागरी सेवा आता जलद गतीने सुरळीत होण्याची शक्यता आहे. विशेषतः झोपडपट्टी आणि गावठण भागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी धनवडे यांचा अनुभव नक्कीच उपयुक्त ठरेल. त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रलंबित कामे जलद गतीने पूर्ण होतील, असा विश्वास स्थानिकांमध्ये व्यक्त होत आहे. विष्णू धनवडे हे संयमी आणि शिस्तप्रिय अधिकारी म्हणून ओळखले जातात. नागरिकांशी असलेला त्यांचा दांडगा संपर्क आणि कामाबद्दलची तत्परता यामुळे घणसोली विभागातील नागरिकांना निश्चित दिलासा मिळेल. अनुभवी अधिकाऱ्यांना बढती देत सहाय्यक आयुक्तपदी नियुक्त करण्याच्या महानगरपालिकेच्या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. धनवडे यांची नियुक्ती म्हणजे घनसोलीकरांसाठी नवी सुरुवात ठरणार असून त्यांच्या नेतृत्वाखाली नागरी सुविधांचा विकास वेगाने होईल, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.